माझ्या ब्लॉगमध्ये सर्वांना नमस्कार. आज मी फक्त डाळीच्या पिठाचा ढोकळा बनवणार आहे. हा एकदम झटपट होणारा ढोकळा आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांना ब्रेकफास्टला अगदी नक्की आवडतो. डाळीच्या पिठाचा ढोकळा तयार करताना काय काय साहित्य घेतलंय ते आपण आता पाहूया. हे 200 ग्रॅम डाळीचं पीठ आहे. हे फक्त डाळीचंच पीठ आहे. मोहरी, जिरं, हिंग, हळद, लिंबाचे 2 फोडी घेतलेले आहेत, आल्याचा ठेचा, हिरव्या मिरचीचा ठेचा, कढीपत्ता, मीठ, साखर, इनो, ओलं खोबरं, तेल आणि वरनं कोथिंबीर. हे आपण साहित्य घेतलेलं आहे. आता आपण या 200 ग्रॅम डाळीच्या पिठामध्ये पाणी घालून घेऊया. हे साधं पाणी आहे आणि पाणी जसं लागेल तसं आपण घालून घ्यायचं. पीठ एकदम पातळ नाही बनवायचं, एकदम घट्ट नाही. आता या पिठात मी हिरवी मिरचीचा ठेचा, आल्याचा ठेचा, थोडीशी कढीपत्त्याची बारीक केलेली पानं, अर्धा चमचा साखर, मीठ चवीनुसार आणि थोडंसं लिंबू पिळून घेते मी, 1 कप. आता आपण हे पीठ परत सारखं करून घेऊया. याच्यामध्ये अजिबात गुठळ्या राहता कामा नयेत, सारखं करून घ्यायचं. याच्यात अर्धा चमचा हळद पण मी घालून घेते. आता ना ह्याच्यात हे पीठ जरा हे व्हायला लागलंय, म्हणजे जास्ती बाहेर यायला लागलंय, तर मी ह्या पातेलीत काढून मग नंतर ते सगळं हे करून घेते, घोटून घेते. आता या पिठात आपण एक अर्धा चमचा इनो घालून घेऊया, जास्ती नको घालायला. आणि त्याच्यावर हे इनो घातल्यावर एक चमचाभर पाणी घालूया.
आणि चांगलं फेटूया. आता चांगलं घोटून घेऊया आणि 5 मिनिटं झाकून ठेवूया आणि मग कुकरला आपण हा ढोकळा वाफत ठेवूया. बघा, इनोमुळे एकदम असं फ्लफी झालंय बघा, हलकं झालंय पीठ. आता आपण झाकून ठेवूया 5 मिनिटं आणि मग करायला घेऊया. आता बघा, 5-7 मिनिटं होऊन गेली आहे. आपलं पीठ कसं फुगलंय आणि एकदम हलकं झालंय. आता आपण ढोकळा वाफत ठेवूया. आता आपण ह्या भांड्याला तेल लावून घेऊया खालनं. भांड ग्रीस करून घेऊया आणि हे मिश्रण त्याच्यामध्ये ओतूया. आता आपण हे भांड जरा हलवून घेऊया. त्याच्यात एकही गुठळी नाहीये आणि हवा पण राहणार नाही असं बघूया. असं आपण टॅपिंग करून घेऊया. आपण एकीकडे कुकरमध्ये पाणी घातलं होतं आणि आता ते पाणी चांगलं उकळलंय. आता ह्याच्यावर आपण हे भांड ठेवूया आणि 20 मिनिटं वाफत ठेवूया. मी शिट्टी काढून टाकली आहे. ही गॅसची फ्लेम ना आपण मीडियमवर ठेवायची. आता 20 मिनिटं झालेली आहे. आता आपण कुकर बंद करूया, गॅस बंद करूया आपण. आणि एकीकडे आता फोडणीची तयारी करून घेऊया. आता फोडणी करता मी 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तर तेल गरम झालं की आपण मोहरी, जिरं, हिंग टाकून घेऊया. मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली आहे. आता आपण जिरं घालून घेऊया 1 चमचा. आता मी गॅस बंद केलाय आणि थोडीशी वरनं पण हळद घालते फोडणी आणि थोडासा हिंग घालते. कढीपत्त्याची थोडीशी पानं घालते आणि ह्याच्यात आता आपण 2-3 चमचे पाणी घालून घेऊया या फोडणीमध्ये. 3 चमचे घालते मी पाणी.
आता आपला ढोकळा झालाय की नाही आपण बघून घेऊया. वा, छान असा फुगलाय, फ्लफी झालाय. आता आपण सुरी घालून बघूया की हा झालाय ना. हे बघा, काही चिकटलं नाही आहे, म्हणजे छान झालाय. आता आपण एका थाळीत हा काढून घेऊया आणि त्याच्या वड्या कापून घेऊया. आपण या ढोकळ्याच्या कडा सोडवून घेऊया सुरीने. आता आपण हा ढोकळा या ताटलीत काढून घेऊया. आता आपण ढोकळ्याच्या वड्या पाडून घेऊया. छान जाळी पडली आहे बघा ढोकळ्याला. आता आपण जी फोडणी केली होती ती सगळी घालून घेऊया. वरनं कोथिंबीर घालूया आणि थोडंसं ओलं खोबरं घालूया. ही बघ वडी कशी अशी मऊ झाली आहे बघा. मऊ लुसलुशीत असा डाळीच्या पिठाचा ढोकळा तयार आहे. डाळीच्या पिठाचा जो ढोकळा आपण केलेला आहे त्याच्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.